नमस्कार. टाळीची हाळी बोलू आपण याच विषयावरती आज, परंतु त्याआधी महेश मांजरेकर यांच्याविषयी थोडंसं. त्यांचे चित्रपट, नाटकं वगैरे सगळ्या कलाकृती आपण पाहत आलोय. प्रेक्षकांची नाळ त्यांना बऱ्यापैकी समजलेली आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो आणि कलाकृतीसुद्धा त्यांच्या चांगल्याच असतात, याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु काल raj thakre यांच्या त्यांनी घेतलेल्या मुलाखतीमधील काही भागाची चर्चा समाज माध्यमांवरती सुरू झाल्यानंतर तो त्यांचा पूर्ण पॉडकास्ट मी ऐकला आणि मला महेश मांजरेकर यांच्या अज्ञानाविषयी फारच आश्चर्य वाटलं. त्यांना आपल्या संयुक्त maharashtraच्या लढ्याविषयी फारसं काही माहिती नाही. मुंबई गुजरातला जोडण्यासाठी किंवा किमान केंद्रशासित तरी राहावी यासाठी तत्कालीन गुजराती नेत्यांनी किती रान उठवलेलं होतं त्याबाबतची त्यांना फारशी माहिती नाही. Prabodhankar Thackeray, doctor Babasaheb Ambedkar, SM Joshi, Acharya Atre आणि अन्य सगळ्या आपल्या तत्कालीन नेत्यांनी त्यावेळी काय एल्गार पुकारलेला होता त्याबाबत त्या इतिहासाची त्यांना फारशी माहिती नाही. मला असं वाटत होतं की महेश मांजरेकर हे मराठी आहेत, मुंबईकर आहेत, ज्येष्ठ आहेत, हा सगळा आपला maharashtraचा मुंबईचा इतिहास वगैरे त्यांना माहिती असावा. परंतु काल राज ठाकरेंसोबत याबाबतच्या विषयावर चर्चा करताना त्यांचं या संदर्भातील अज्ञान पूर्णपणे समोर आलं. वाईट वाटलं. भारतीय जनता पार्टीचं सरकार जाऊन पुन्हा विरोधी पक्षांचं म्हणजे इंडिया प्रणित किंवा काँग्रेस प्रणित वगैरे सरकार आलं तर ते देश ओरबाडून खातील असं एक विधान मांजरेकरांनी केलं. त्यातून त्यांची भाजपनिष्ठाच समोर आली. राज, तू भाजपसोबतच कायम राहायला हवा होतास, भाजपच्या विरोधात तू जायला नको होतस कधीही, त्यामुळे कदाचित तू राज्याचा मुख्यमंत्रीसुद्धा झाला असतास. ही मांजरेकरांची कालच्या त्या पॉडकास्टमधली वाक्य ऐकून तर हसावं की रडावं हे सुद्धा मला समजेन असं झालं. आणखीन असं बरंच काही सांगता येईल त्या एक तासाच्या पॉडकास्टमधलं, परंतु हे नक्की की महेश मांजरेकरांनी त्यांच्या क्षेत्रातल्या लोकांच्या मुलाखती घ्याव्यात, कलेच्या क्षेत्रातल्या त्यांच्या क्षेत्राबाबतच चर्चा करावी हे चांगलं. राजकारण, समाजकारण याबाबत ते जर बोलत राहिले तर प्रचंड हास्यास्पद ठरत राहतील, हे त्यांच्या कालच्या या उपद्व्यापातून समोर आलेलं आहे. बाकी मग त्यांची इच्छा, आपण काय बोलणार नाही का. असो, तर आता आजचा विषय टाळी आणि हाळी. मागच्या नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीचे वादग्रस्त निकाल लागल्यानंतर uddhav thakre यांच्या shivsenaला मर्यादित यश मिळाल्याचं आणि raj thakre यांच्या मनसेची तर पूर्णच धुळदाण उडाल्याचं चित्र त्या निकालांमधून समोर आलं. आणि मग त्यानंतर आता तरी या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी चर्चा मोठ्या प्रमाणात तेव्हा सुरू झाली. त्यावेळी आपण अभिव्यक्तीवरती एक एपिसोड बनवला होता की याबाबतचा निर्णय आता raj thakre यांनाच घ्यावा लागेल. आपणापैकी खूप लोकांनी तो एपिसोड पाहिलेला असेल, आठवत असेल अनेकांना. कालच्या मुलाखतीमधून raj thakre यांनी उद्धव यांच्यासोबत एकत्र येण्याच्या मुद्द्यावर आधी जे काही वक्तव्य केलं मुलाखतीत, त्याला काही वेळातच uddhav thakre यांनी जे उत्तर दिलं त्यात त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले काल, तेच मुद्दे आपण त्या नोव्हेंबरमधल्या एपिसोडमध्ये मांडलेले होते. ते असो, आजच्या भागात या विषयावर पुढे जाण्याआधी आपण प्रथम राज आणि उद्धव या दोन्ही भावांची कालची वक्तव्य पुन्हा एकदा पाहू आणि मग पुढे त्यावरती चर्चा करू.
अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. maharashtra खूप मोठा आहे हो, कळलं का? या maharashtraच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे maharashtraचं.
मी maharashtraचा स्वार्थ,
मी पाहतोच आहे, मी शिवसेनेतनं बाहेर पडणं हे काही मी काय, माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते, मला त्याच वेळेला शक्य होतं ना. पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती, बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार, कळलं का? म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
maharashtraची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग maharashtraत जाऊन सांगावं तिकडं. <laughs> प्रश्न असा आहे ना, मी असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधी माझा काय म्हणतो आपण त्याला इगो बिगो मध्ये आणत नाही, आणला पण नाही.
नाही,
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि maharashtraच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, maharashtraच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे maharashtraतनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे maharashtraच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या maharashtraच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. maharashtraचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग maharashtra हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा maharashtra जे maharashtraचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
गद्दार सेना नाही. पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन maharashtraचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. maharashtraचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
ऐकलत दोन्ही भावांचं? राज यांनी व्यक्त केलेल्या भावना उद्धव यांनी झिडकारलेल्या नाहीत, मात्र त्यांना प्रतिसाद देण्यासाठी आणि खरंच त्या दिशेने पुढे जायचं असेल तर काही अटी त्यांनी ठेवल्यात. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांच्याशी कोणतेही राजकीय लागेबांधे, संबंध, आगत स्वागत, जेवणावळी हे सगळं raj thakre यांनी थांबवावं, हे उद्धव यांचं यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं आहे. त्यांची, उद्धव ठाकरे यांची जी छळवणूक झाली आहे, जो त्रास मागच्या 10-12 वर्षांमध्ये त्यांना भाजपकडून देण्यात आला आहे, ते पाहता त्यांची भूमिका तार्किकदृष्ट्या अगदी बरोबरच आहे. भारतीय जनता पार्टीचे अंधसमर्थक नेहमी एकच मुद्दा पुढे रेटत असतात की उद्धव ठाकरे यांनी युतीमधून निवडून आल्यावरती भाजपची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीचा हात हाती घेतला आणि सरकार बनवलं, तो विश्वासघात होता वगैरे वगैरे वगैरे. परंतु त्या सगळ्या आधी फडणवीस आणि भाजप उद्धव ठाकरे यांच्यासोबत काय करत होते ते मात्र हे अंधभक्त सोयीस्करपणे विसरतात. 2014 ते 19 या 5 वर्षात फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना किती त्रास दिला. सुरुवातीलाच शरद पवारांचा पाठिंबा मिळवून शिवसेनेला सत्तेबाहेर ठेवण्याची खेळी देवेंद्र फडणवीस खेळले, ते काय होतं? त्यानंतर मग तेव्हाच होणारी पक्षातील फूट टाळण्यासाठी नाईलाजाने उद्धव ठाकरे जेव्हा सत्तेत सहभागी झाले त्यानंतर त्यांना दुय्यम तिय्यम महत्त्वाची खाती देऊन त्यांची मानहानी करण्याचा प्रयत्न करण्यात आला फडणवीसांकडनं. ते काय होतं? 2019च्या निवडणुकीमध्ये युती असताना सुद्धा शिवसेनेचे उमेदवार पाडण्यासाठी किमान 25 ते 30 मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीने कपटीपणा करून बंडखोर उमेदवार उभे करून त्यांना सगळ्या प्रकारची रसद पुरवली, केवळ भाजपपेक्षा शिवसेनेचं संख्याबळ जास्त होऊ नये म्हणून. ते काय होतं? मग अशा कपटी लोकांना त्यांच्याच कपटनीतीने उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं नंतर आणि सरकार बनवलं, तर त्यात चुकीचं काय आहे? भाजपने युतीत राहून, एकत्र सत्तेत राहून काहीही केलं तरी ते साव, आणि त्यांना सडेतोड उत्तर दिलं त्यांच्याच पद्धतीने तर उद्धव ठाकरे मात्र चोर, हे कसं काय?
देवेंद्र फडणवीसांनी सत्तेसाठी 2014 साली शरद पवारांची मदत घेतली. पुन्हा 2019 साली त्यांनी अजित पवारांची मदत घेऊन तो पहाटेचा शपथविधी करून घेतला स्वतःचा. ते काय होतं दोन्ही वेळेला? ती हिंदुत्वाच्या विचारांची गद्दारी नव्हती काय देवेंद्र फडणवीसांची? आणि uddhav thakre यांनी तशाच पद्धतीने प्रतिउत्तर दिलं तर ते हिंदुत्वाशी गद्दारी करणारे. हे जे भाजपचं नेरेटिव्ह प्रसार असतं ना, त्यातील हलकटपणा आणि फोलपणा आता या राज्यातील अगदी कच्चा बच्चा लहान मुलांना सुद्धा कळायला लागलाय. त्यानंतर ईडी वगैरे काय काय उद्योग करून फुटायला तयार बसलेल्यांना काही लोकांना हाताशी धरून उद्धव यांचं सरकार कसं पाडलं फडणवीसांनी ते सगळं जनतेने पाहिलेलं आहे. तो राज्यपाल, ते निवडणूक आयोग वगैरे सगळ्यांचे उद्योग जनतेसमोर आहेत, कोणी विसरलेलं नाही आहे. माजी सरन्यायाधीश चंद्रचूड हे न्यायाच्या बाजूने ठाम राहून केवळ ताशेरे ओढून थांबण्याऐवजी त्यांनी वेळेत त्याबाबतचा निकाल दिला असता तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे सगळ्यांची कधीच थी छू झाली असती. असो ते. पण अशा प्रकारे केवळ राजकारणातच भारतीय जनता पार्टीने uddhav thakre यांना त्रास दिला असं नाही, तर कौटुंबिक पातळीवरती सुद्धा ते पोचले. काही कारण नसताना, कोणताही धागादोरा नसताना त्या दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना अडकवण्याचे, बदनाम करण्याचे उद्योग वारंवार करण्यात आले, अजूनही सुरू आहेत. त्या राणे पितापुत्रांनी तर कहर करून ठेवलेला आहे. या सगळ्यामुळे uddhav thakre यांच्या मनात भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेत्यांविषयी अतिशय संतप्त भावना, राग आणि आग असणं साहजिकच नाही का? नैसर्गिक आहे ते. जोडीला मागच्या 3 वर्षात maharashtraची जी काही सर्वांगीण अधोगती झालेली आहे, धुळदाण झालेली आहे, तोही महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सरकार त्यांनी त्यांच्या मागच्या 3-3.5 वर्षाच्या कारभारात राज्यात काय दिवे पाजळले त्या आधारे निवडून आलेलं नाही आहे. निवडणूक आयोग, लाडकी बहीण आणि धर्मांधतेचा प्रसार या सगळ्याच्या जीवावरती हे सरकार निवडून आले. raj thakre यांना हे सर्व माहिती आहेच ना, चांगल्या प्रकारे माहिती आहे. भाजपशी सलगी करून आणि देवेंद्र फडणवीसांसोबत मैत्री राखून त्याचा त्यांना काय फायदा झाला राज ठाकरेंना विधानसभेला? खरं तर हे दोन्ही भाऊ प्रामाणिकपणे एकत्र आले तर त्यांना दुसऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाची गरज नाही मदतीची. इतका प्रचंड पाठिंबा त्यांना राज्यातील जनतेचा मिळेल अशी बहुसंख्य लोकांची धारणा आहे आजही या राज्यातल्या. अर्थात त्याची प्रचिती यायची तेव्हा येईल, परंतु अशा सगळ्या या पार्श्वभूमीमुळे एकत्र यायचं तर राज ठाकरेंना प्रथम भाजप, फडणवीस, मोदी, एकनाथ शिंदे वगैरे सगळ्यांना स्वतःपासून दूर करावं लागेल. ते त्यांना मान्य आहे का? त्यानंतर त्यांनी असा निर्णय घेतलाच तर ईडी वगैरेचं त्यांना पुन्हा आमंत्रण येऊ शकतं. तो त्रास सहन करण्याची त्यांची तयारी आहे काय मानसिक?
या अशा सगळ्या बाबींवर पुढचं सगळं हे गणित अवलंबून आहे. महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेला नक्कीच वाटतं की या दोन्ही भावांनी एकत्र यावं. कालच्या मुलाखतीमध्ये raj thakre यांनी म्हटलं एके ठिकाणी बोलताना की मग maharashtraने uddhav thakre यांना जाऊन सांगावं ना. परंतु राजसाहेब, प्रश्न uddhav thakre यांचा नाहीच आहे. चेंडू तुमच्या कोर्टामध्ये आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हवेत की uddhav thakre, हे तुम्हाला ठरवायचं आहे. maharashtra तुमच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहे. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का तुम्ही? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.